मानसिक खंबीरपणा म्हणजे काय? आपल्यापैकी काही जण शरीराने खंबीर असतात तर काही जण मनाने खंबीर असतात. लोक एकतर मानसिकदृष्ट्या खंबीर असतात किंवा नसतात असं म्हणणं चुकीचं ठरेल. या दोन्ही टोकाच्या भूमिका झाल्या. खरं तर आपण सगळेजण काही प्रमाणात मानसिकदृष्ट्या खंबीर असतो तर कधी हळवे बनतो. मानसिक खंबीरपणा विकसित करणं म्हणजे भावना आणि विचारांचं योग्य नियोजन करणं. भले तुम्ही कोणत्याही परिस्थितीत का असेनात तरीही त्या परिस्थितीमध्ये सकारात्मक वागणं आणि परिस्थितीमध्ये विचारपूर्वक योग्य प्रतिसाद देणं म्हणजेच मानसिक खंबीरपणा. शारीरिक खंबीर कसं बनायचं याविषयी लोकांना कल्पना असतेच. त्यासाठी जिम किंवा इतर व्यायामशाळाही असतात. काय खायला हवं काय नाही हेही माहीत असतं. पण मानसिक खंबीरपणा विकसित करण्यासाठी काय करावं याविषयी फार कमी लोकांना माहीत असतं. मानसिक खंबीरतेवर प्रभाव टाकणारे हे तीन घटक माहीत असणं गरजेचं आहे. 1. अनुवंशिकता. मानसिक आरोग्याशी निगडीत प्रश्न हे काही वेळा अनुवंशिकतेशी संबंधित असतात. काही लोक अनुवंशिकतेमुळे मनाशी संबंधित आजारांना बळी पडतात. तुमची अनुवंशिकता तुमच्या मानसिकतेमध्ये निश्चितच महत्त्वाची भूमिका बजावत असते. 2. व्यक्तिमत्व. काही लोकांपाशी व्यक्तिमत्वाची अशी वैशिष्ट्ये असतात ज्यामुळे ते नैसर्गिकरित्या अधिक सकारात्मकतेने वागू शकतात. साहजिकच ते त्यांच्या वागणुकीतून जास्त खंबीर जाणवतात आणि या खंबीरपणामुळेच ते आपलं ध्येय गाठतात. आणि 3. अनुभव. जीवनामध्ये प्रत्येकच माणूस कोणता ना कोणता अनुभव घेतच असतो. या अनुभवांच्या साठ्यांमुळे त्याच्या वागण्या बोलण्यामध्ये फरक पडतो. तुम्ही स्वतःविषयी, इतरांविषयी व एकूणच या जगाविषयी कसा विचार करता हा तुमच्या जीवनातील अनुभवांचाच परिणाम असतो. तुम्ही यापैकी काही घटक बदलू शकत नाही हे सत्यच आहे. तुमच्या वाटेला आलेल्या बालपणीचा खडतर अनुभव तुम्ही विसरू शकत नाही. तुमच्या अनुवंशिक जडणघडणीमुळे जर तुम्ही अतिचंचलपणासारख्या आजाराला बळी पडत असाल तर त्याबाबतही तुम्ही काही करू शकत नाही. पण तुम्ही तुमचा मानसिक खंबीरपणा वाढवू शकत नाही असं मात्र याचा अर्थ होत नाही. चुकीच्या सवयी सोडून दिल्यामुळे तुम्हाला मानसिकदृष्ट्या खंबीर होण्यासाठी मदत मिळेल आणि आयुष्यातील सर्व छोट्या मोठ्या समस्यांचा सामना करण्यासाठी शक्ती मिळेल. तुम्ही तुमची ध्येय काही का असेनात तुम्हाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी लागणारी मानसिक खंबीरता मिळण्यासाठी नक्कीच मदत होईल. धन्यवाद.